शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल, विश्वाचा पोशिंदा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस सुरू झालेला आहे. आजची 26 जुलै 2025 आणि मागं काही दिवसापूर्वी पाऊस नव्हता, <clears throat> सतत पाऊस सुरू आहे आता. आणि त्यामुळं आता शेतकऱ्यांना एकच प्रॉब्लेम येतो आहे कपाशीमध्ये, ते म्हणजे मावा, तुडतुडा आणि काही प्रमाणात थ्रिप्स वगैरे. थ्रिप्स सध्या नाही आहे तेवढं, पण मावा आणि काळा मावा, पिवळा मावा याचा जास्तीत जास्त लोकांना पराठी कापूस पिकावर प्रॉब्लेम येतो. शेतकरी मित्रांनो, मी दोन टेक्निकल घेतलं आहे, एक फ्लोनिकामाइड, एक उलाला आणि पनामा, आणि दुसरा आहे टॉल्फेन पायराईड, जो की किफन आणि यमराज, हे दोन्ही घटक आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण उलाला हा सध्या याचं कंपनी म्हणते 6 ग्राम डोस, पण आपण 8 ग्रामनी घेतलं तरी याचा रिझल्ट चांगला येते शेतकरी मित्रांनो, आणखी जास्त चांगला येते. तसंच त्याच कंटेनवाला पनामासुद्धा आहे, थोडं स्वस्त आहे उलालापेक्षा आणि दोघांचे रिझल्ट छान आहेत. आपल्याला दुसरा ऑप्शन आहे याच्यानंतर किफन टॉल्फेन पायराईड आहे PI कंपनीचं. याचा डोज आहे शेतकरी मित्रांनो 30 मिली, 30 मिली, 25-30 मिली घेतला, कमी असलं तर चालते. आणि जास्तच जर मावा तुडतुडा जास्त असेल तर याच्यासाठी 10 मिली आपण आणखी शिल्लक घेऊ शकतो, म्हणजे 40 मिली तुम्ही सफिशियंट आहे 40 मिलीपर्यंत. जसंच की यमराज हा पण टॉल्फेन पायराईड आहे, मावा, तुडतुडा, थ्रिप्स याच्यासाठी, सकिंग पेस्टसाठी सर्व कुठेही कुठल्याही पिकावर काम करतात हे टेक्निकल शेतकरी मित्रांनो. हा थोडा महाग असू शकतो आणि यमराज त्याच्यापेक्षा थोडं कमी. तसंच आपण उलाला आणि पनामाचं घेतलं आहे एक, जो की उलाला थोडंसं महाग राहू शकते, पनामा त्याच्यापेक्षा किंचित स्वस्त आहे. आपली चॉईस आहे, आपल्याला कोणतं घ्यायचं आहे ते. या दोघांपैकी कोणतंही एक टेक्निकल आपण घेऊ शकता. याचा उलाला किंवा पनामाचा 8 ग्राम डोज आहे आणि यमराज किंवा किफनचा 30 ते 40 मिली सफिशियंट आहे. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल विश्वाचा पोशिंदा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.